श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महादेवाचे उपाय बघणार आहोत. हे शिवपुराणात सांगितलेले उपाय आहे. या उपायांनी महादेव प्रसन्न होतात आणि हे उपाय तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये रोजच्या जीवनात करू शकता. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आज आपण चालू करूया आजच्या आजच्या व्हिडिओला. जर नंबर एक, जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल, खूप परेशान झालेला असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर सात बोर अर्पण करायचे. ते बोर आपल्यावरून उतरवून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी बारा वाजता शिवलिंगावर अर्पण करावे. आपला रोग तीन महिन्यात समाप्त होणार. प्रत्येक महिन्याच्या येणाऱ्या शिवरात्रीला करायचा आहे. त्यानंतरचा दुसरा उपाय, शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा. असं केल्याने तुम्ही मानसिक रूपामध्ये नीट होणार. त्यानंतर तिसरा उपाय, दर सोमवारी मूठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. त्यानंतरचा चौथा उपाय, शिवसहस्त्रनाम सह तुपाचा अभिषेक केल्यास वंश विस्तार होतो. त्यानंतर पाचवा उपाय, शिवाला वीस कमळे वाहिल्यास हजार बिल्वपत्र वाहिल्याचे पुण्य मिळतं. त्यानंतरचा सहावा उपाय, ज्या व्यक्तीने ज्या व्यक्तीला थायरॉईड असेल त्या व्यक्तीने पाच द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरी पाशी मधाने ओम लिहावं व नंतर तांब्याच्या पात्रातून महादेवाचा जलाभिषेक करावा व जलधारेखाली एक पात्र ठेवावे व तीर्थ घ्यावे. द्वादशीच्या दिवशी दुपारी बारा वाजता ज्या लोकांना थायरॉईड आहे त्या लोकांनी ग्रहण केल्यास थायरॉईडमध्ये फरक होतो. त्यानंतरचा सातवा उपाय, एक बिल्वपत्राचे झाड लावावे तर एक कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळते. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडत असते. त्यानंतर आठवा उपाय, बेलाचे फूल आणि पान अर्पण केल्याने सुंदर आणि सुशील पत्नी मिळू शकते. त्यानंतरचा नववा उपाय, जाई जुईचे फूल अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्न अन्नाची कमतरता भासत नाही. त्यानंतर दहावा उपाय, धोत्र्याचे फूल अर्पण केल्याने महादेव सुयोग्य पुत्र प्रदान करतात, जो कुळाचा उद्धार करत असतो. त्यानंतरचा अकरावा उपाय, प्राजक्ताच्या फुलांनी महादेवांची पूजा केल्यास सुखसंपत्तीमध्ये वृद्धी होते. त्यानंतरचा बारावा उपाय, शमीवृक्षाचे पान अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो असं म्हटलं आहे शिवपुराणामध्ये. त्यानंतरचा तेरावा उपाय, चमेलीचे फूल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते.
पाण्यात जव मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाढतो आणि पितरांचा आशीर्वादही मिळतो. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मक रूपांतर होत असते. त्यानंतरचा उपाय, लग्न जमण्यात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करा. या उपायाने लवकरच लग्नाचे योग जुळून येऊ शकतात. त्यानंतरचा उपाय आहे, दुर्वा अर्पण करून महादेवाची पूजा केल्यास आयुष्य वाढते असं म्हणतात. तर दररोज तुम्ही दुर्वा अर्पण महादेवाला करायलाच पाहिजे. त्यानंतरचा उपाय, तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावणात दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडायलाच पाहिजे. त्यानंतरचा उपाय, कपिला गाईचे पंचगव्य व गंगाजलासह पहाटे पूजन केल्यास तीनशे पासष्ट कपिला गायी ब्राह्मणा ब्राह्मणांना दान दिल्याचे पुण्य मिळत असते. त्यानंतरचा उपाय, रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होत असतो. उसाच्या रसाने अभिषेक केल्याने संपूर्ण आनंद प्राप्त होतो. त्यानंतरचा उपाय, साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होत असतात. त्यानंतरचा उपाय, गंधपुष्पासह श्रीफळ भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळत असते. त्यानंतरचा उपाय, शिवमंदिरात षोडशोपचार पूजन केल्यास ह शंभर अपराध शम क्षम्य होतात. त्यानंतरचा उपाय, जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते. गहू अर्पण केल्याने अप अपत्य वृद्धी होते. त्यानंतरचा उपाय, तल्लख बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध महादेवाला अर्पण करावे. त्यानंतरचा उपाय, मधाने महादेवाचा अभिषेक केल्यास टीबी रोगातून आराम मिळतो. तर हे उपाय तुम्ही नक्कीच करायलाच पाहिजे.
त्यानंतरचा उपाय, ज्यांची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय करावा. यासाठी प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सुके खोबरे अर्पण करावे. यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करा. असे मानले जाते की हे उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य सुधारते. त्यानंतर श्रावणात दररोज बेलाच्या बारा पानांवर ओम नमः शिवाय लिहून ही पाने शिवलिंगावर अर्पण करावे. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. त्यानंतरचा उपाय, ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेत मंगळ असेल त्यांनी भौमप्रदोष करावा. मंगळ मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौमप्रदोष असे म्हटलं जातं. त्यानंतरचा उपाय, शिवपुराणानुसार पाण्यात देशी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते. याशिवाय मधाने पूजन केल्याने टीबीचे रुग्णही बरे होतात आणि आकरुहीचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. तर हे उपाय आपण करायलाच पाहिजे आपल्या रोजच्या जीवनामध्ये. त्यानंतरचा उपाय, लाल व पांढऱ्या रुईचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो आपल्याला. भगवान शंकराला विड्याचं एक पान वाहिलं तर भोग संपत्ती प्राप्त होते. त्यानंतर महादेवाला गंगेचे पाणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होते.
त्यानंतरचा उपाय, कनेरीचे फूल अर्पण केल्याने नवीन वस्त्र नवीन वस्त्र प्राप्त होतात. तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होतो. ताप ज्वर आला असेल तर महादेवाला जल अर्पण केल्याने लवकरच फरक पडते आणि सुख आणि अपत्यवृद्धीसाठी सुद्धा महादेवाला जलाभिषेक करणे उत्तम मानण्यात आलेले आहे. तर तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगितले आहेत, जर तुम्ही ते उपाय तुम्ही तुमच्या रोजच्या आयुष्यात केलात तर तुमचं आयुष्यसुद्धा खूप सुंदर होणार. आणि हे सर्व उपाय आहेत ते शिवपुराणामधले आहे, हे धार्मिक आधारावरती आहे. तर हे उपाय तुम्ही नक्कीच करा आणि जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. चला तर आपण व्हिडिओ इथे समाप्त करू. श्री स्वामी समर्थ.